ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये एका कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. MIDC परिसरात असलेल्या कॅनरा इंजीनियरिंग वर्क या कंपनीला सायंकाळच्या सुमारास आग लागली. आगीमध्ये कंपनीचं साहित्य जळून खाक झालंय. त्याचबरोबर कंपनीच्या परिसरात जे काही साहित्य ठेवण्यात आलं होतं त्याला देखील आग लागल्यानं आगीचा आणखीन भडका उडाला. अंबरनाथ नगरपालिकेचे अग्निशमन दलाला याला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत सध्या आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान शेजारी असलेल्या कंपन्यांना या आगीची झळ बसू नये यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या एका आठवड्याभरात अंबरनाथ आणि बदलापूर परिसरात कंपनीला लागलेली ही दुसरी आगीची मोठी घटना आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.